नुकतंच हे सुंदर संध्याकाळचं दृश्य पाहिलं. मावळता सूर्य पाहिला आणि लहानपणीची शाळेतील एक कविता आठवली. मग म्हटलं चला ही कविता तुमच्या दे सोबत देखील शेअर करूयात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना मावळता सूर्य पाहिला की ही कविता हमखास आठवत असेलच, कारण मलाही आठवते. आपल्याला मला वाटतं चौथीत असताना आपल्याला ही कविता होती. कवितेचं शीर्षक आहे सायंकाळची शोभा. कवितेचे कवी आहेत भा. रा. तांबे, म्हणजेच भास्कर रामचंद्र तांबे. तर सादर करते. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणांवर शेतात पसरला गुलाल चौफेरी, कुरणांवर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चहूकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे, रंग कितीवर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे, रंग कितीवर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू झुलती, अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू झुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे, झुळकन सुळकन इकडून तिकडे, किती दूर ती उडती, हिरे मानके पाचू फुटुनी पंखची गरगरती, हिरे मानके पाचू फुटुनी पंखची गरगरती. पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा, पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा. अर्थातच कविता सगळ्यांची आवडीची असेलच, पण त्यासोबतच जर माझं सादरीकरण आवडलं असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन अशा कुठल्या कविता तुम्हाला ऐकायला मिळ ऐकायला आवडतील किंवा अशा विस्मरणात गेलेल्या आपल्या जुन्या शाळेतील कविता तुम्हाला आठवत असतील तर त्या देखील कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्या मी सादर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.